श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत कधी आहे, हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे आणि पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, सत्तावीस ऑगस्ट या दिवशी बुधवारी गणेश स्थापना केली जाणार आहे आणि गणेश स्थापनेच्या आदल्या दिवशी, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचे व्रत हे केले जाते. हरतालिकेचे व्रत विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी हे व्रत करतात आणि अविवाहित मुली आपल्याला उत्तम पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. हरतालिकेचं व्रत कुमारिका करू शकतात, विवाहित महिला करू शकतात आणि त्याचप्रमाणे विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. पहा, ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना फक्त उपवास करायचा आहे, तुम्हाला पूजा विधी करता येणार नाही. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस ऑगस्टला मंगळवारी सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला या वेळेमध्ये पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच पूजा करायची आहे. ज्यांना या वेळेत पूजा करणं शक्य नसेल त्यांनी बारा वाजेपर्यंत पूजा करायची आहे. बहुतेक जण ही पूजा प्रदोष काळामध्ये केली जाते, कारण ह्या पूजेमध्ये महादेवांची पूजाही केली जाते. आता हरतालिकेची पूजा करण्यासाठी साहित्य काय काय पाहिजे बघा. हरतालिकेच्या पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे आपल्याला वाळू लागणार आहे. आपल्याला वाळूपासून महादेवांची शिवलिंग बनवायची असते, त्यामुळे तुम्ही नदीची वाळू, बारीक चाळलेली वाळू तुम्हाला आणून ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पूजेसाठी पाट किंवा चौरंग लागेल, कलश मांडायचा असेल तर एक कलश लागेल, नारळ लागेल, चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीची पाने, आंब्याची पाने, पांढरी फुले, तसेच सोळा प्रकारची पत्री, ज्यात सोळा झाडांची पाने किंवा फुलांची फळांची पाने असतात, ती पत्री तुम्हाला लागणार आहे. पूजेसाठी फुले, पंचामृत, रांगोळी काढण्यासाठी तांदूळ, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, अक्षदा, अगरबत्ती, धूप, तुपाच्या किंवा तेलाच्या वाती या पद्धतीने तुम्हाला विड्याची पानं, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, गूळ खोबरे, कापडाचे वस्त्र, कोरे वस्त्र, सौभाग्याच्या वस्तू तुम्हाला ह्या वस्तू लागणार आहे. या वस्तू तुम्हाला अगोदर सर्व एका ठिकाणी तुम्हाला गोळा करून घ्यायच्या आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. आता पूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे तुम्ही एक पाट किंवा चौरंग ठेवा.
त्यानंतर तुम्हाला त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. आता काही ठिकाणी ही पूजा नुसत्या पाटावर कपडा न टाकता करतात. तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही तशी पूजा करायची आहे. तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं मिळाली तर आवर्जून एकशे आठ बेलाची पानं तुम्हाला घ्यायची आहे. सर्वात अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची. थोड्याशा तांदळावर एका डिशमध्ये किंवा विड्याच्या पानावर तुम्हाला समई निरंजन दिवा ठेवून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दीपदेवताभ्यो समर अक्षदा समर्पयामी, दीपदेवताभ्यो हळदी कुंकुम समर्पयामी. तुम्हाला असं म्हणा म्हणत दिव्याची पूजा करायची आहे किंवा हे दीपदेवता मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करत आहे, तुम्हाला सोपा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्या. एका तामणात तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी घ्यायची आहे. तुम्हाला यावर साध्या पाण्याने, पंचामृताने, पुन्हा साध्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे, स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्हाला छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणायचं आहे. हे गणपती देवता मी तुम्हाला स्वच्छ पाणी स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे. हे गणपती देवता मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. तुम्हाला असं म्हणत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. स्थापना करताना तुम्ही मराठीत मंत्र म्हणा. हे गणपती देवता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे. हे गणपती देवता मी तुम्हाला पुष्पम समर्पयामी म्हणजे फूल अर्पण करत आहे. हे गणपती देवता मी तुम्हाला अक्षदा किंवा तुम्ही गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवत असाल तर नैवेद्य मी समर्पित करत आहे, नैवेद्य दाखवत आहे, असे छोटे छोटे मंत्र तुम्ही मराठीत म्हणू शकतात. यानंतर आपण जी वाळू आणली आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक वाळू आणायची आहे आणि ह्या वाळूपासून आपल्याला महादेवांचे शिवलिंग बनवायचे आहे. शिवलिंगाच्या पुढे आपल्याला एक नंदी बनवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडे जर का आपल्याला पार्वतीची मूर्ती मिळाली तर आपण पार्वतीची मूर्ती आणि तिच्या सख्यांची मूर्ती आणायची आहे किंवा आपण पार्वतीची मूर्ती ठेवून बाजूला दोन सख्या ह्या वाळूनेच बनवायच्या आहे. त्यानंतर काही ठिकाणी या महादेवाच्या शिवलिंगाच्या पुढे एक नदी बनवली जाते. तुम्ही देखील एक वाळूची नदी बनवू शकतात. जर का पार्वतीची मूर्ती मिळाली नाही तर तुम्ही वाळूपासून पार्वतीची देखील मूर्ती बनवू शकतात. त्यानंतर आपल्याला जोड पाच नागलीचे पानं घ्यायचे आहेत. एकावर एक पान ठेवून यावर आपल्याला एक एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. खारीक, खोबरं, हळकुंड या पद्धतीच्या पाच वस्तू आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. ही पूजेची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर या सर्व वस्तूंवर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे.
ही पूजा करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. त्यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणू शकतात. त्यानंतर पाच प्रकारची आपल्याला फळं घ्यायची आहे. एक एक फळ आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे. जर का पाच प्रकारची फळं मिळाली नाही तर तुम्ही एकाच प्रकारची पाच फळं ठेवून घेतली तरी चालेल. आता ही पूजेची मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला एक फूल घ्यायचं आहे. या फुलाने गुलाब पाणी किंवा शुद्ध पाणी आपल्याला पार्वती मातेच्या मूर्तीवर, शिवलिंगावर आपण दोन पार्वतीच्या सख्या काढल्या आहेत त्यावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे किंवा तुम्ही हे देवता मी तुम्हाला शुद्ध पाणी अर्पण करत आहे, समर्पित समर्पित करत आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला या सर्व पू या सर्व मांडलेल्या पूजेची पूजा करून घ्यायची आहे. महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला भस्म लावून घ्यायचा आहे. पार्वती मातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. आपण ज्या सख्या ठेवलेल्या आहेत या सख्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायची आहे. छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणा. हे महा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे, हे पार्वती माता मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे, हे महादेवता, हे महादेव मी तुम्हाला बेलपत्र अर्पण करत आहे, मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे, मी तुम्हाला चंदन अर्प अर्पित करत आहे, असे मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का एकशे आठ बेलाची पानं असेल तर तुम्ही एकशे आठ महादेवांची नावं घेऊन तुम्ही एकशे आठ बेलाची पानं या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. बघा, या दिवशी एकशे आठ बेलाची पानं अर्पण करण्याला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर आपल्याला माता पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. मग तुम्ही ज्या ज्या वस्तू आणल्या असतील त्या सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. या दिवशी आपल्याला दुर्वा आणि अघाड्याची पानं आवर्जून पार्वती मातेला अर्पण करायचे आहेत. आपल्याला या ठिकाणी पानं आणि फुलं, बघा, फळांची आणि फुलांच्या झाडांची पत्री घ्यायची आहे. यामध्ये मग तुम्ही केळीची, आंब्याची पानं, केळीची पानं, आंब्याची पानं, पेरूची पानं, सीताफळाच्या झाडाची पानं, डाळिंबाची पानं, रामफळाची पानं अशी तुम्हाला सर्व पत्री घ्यायची आहे. यामध्ये दुर्वा, अघाडा, त्याचप्रमाणे तुम्हाला तुळशीची पानं अशी सर्व पत्री एकत्रित करून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला इथे अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर, खडी साखर तुम्ही नैवेद्य म्हणून घेऊ शकतात. तुम्हाला कापसाची वस्त्रमाळ घ्यायची आहे. ही वस्त्रमाळ तुम्ही महादेवांना अर्पण करायची आहे. पार्वती मातेला देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. पार्वत त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना देखील तुम्हाला ही वस्त्रमाळ अर्पण करायची आहे.
त्यानंतर तुम्ही दूध, साखर हा नैवेद्य म्हणून घ्यायचा आहे. तुम्हाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्याभोवती तुम्हाला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी म्हणत तुम्हाला हा नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला धूप दीप लावून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला सर्व पूजेला धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी हरतालिकेची कथा कहाणी वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला हरतालिकेची, गणपती बाप्पांची, महादेवांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा काही ठिकाणी सार्वजनिक पद्धतीने केली जाते, काही ठिकाणी घरामध्ये केली जाते. तुमच्याकडे जर का महादेवांच्या मंदिरात सार्वजनिक पद्धतीने ही पूजा करत असाल तर तुम्ही तिथे जाऊन देखील ही पूजा करू शकतात. संपूर्ण दिवसभर आपल्याला हरतालिकेचा उपवास धरायचा असतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास उत्तर पूजा करून सोडायचा असतो. काही ठिकाणी गणपती बाप्पा बसवल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा करत असाल त्याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या पद्धतीने थोडीफार पूजेमध्ये थोडीफार बदल होऊ शकतो, त्यामुळे तुमच्याकडे जशी पूजा केली जाते त्या पद्धतीने पूजा करायची आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये तिखट मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. तुम्ही मग या दिवशी दूध, फळे, चहा, कॉफी, त्याचप्रमाणे गोड खीर बनवून खाऊ शकतात. ज्यांना उपवास निघत नसेल त्यांनी साबुदाण्याची खिचडी बनवून खाल्ली तरी चालेल, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही किती भक्तीने पूजा करतात, किती भावाने पूजा करतात हे महत्त्वाचं आहे. देव भक्तीचा भुकेला आहे, देव भक्तीचा आहे. देव बघा आपल्याकडनं आपण किती कडक उपवास करतो. तुम्हाला जर का उपवास निघत नसेल, तुम्हाला भूक लागत असेल, तुम्हाला चक्कर येत असेल आणि तुम्ही जर का निरंकार उपवास करत असेल तर तुम्ही केलेल्या सेवेचं, पूजेचं काहीच फळ तुम्हाला मिळत नाही. तेव्हा तुम्ही तुम्हाला झेपेल त्या पद्धतीने उप उपवास करून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.